MaharashtraLokNews channel.
दारू पत्ते व गुटखा खाणाऱ्या टवाळखोरांनी जिल्हा परिषद शाळेत बनवला पत्त्यांचा जुगार अड्डा. वैजापूर प्रतिनिधी अर्जुन शिंदे. वैजापूर तालुक्यातील गोळवाडी येथील जिल्हा परिषद शाळा येथे दारू पत्ते व गुटखा खाऊन शाळेमध्ये घाणच घाण केली. शाळेच्या वरांड्यात जिकडे तिकडे पत्तेच पत्ते, दारूच्या बाटल्या व गुटखा पुड्या खाऊन भिंतीवरती थुंकलेले आहे. जिल्हा परिषद शाळा गोळवाडी येथील मुख्याध्यापिका डी के मॅडम यांनी असे सांगितले की आम्ही बारा जून रोजी शाळा पूर्ण स्वच्छ केली होती व तेरा जून रोजी पुन्हा शाळेमध्ये जिकडे तिकडे पत्ते, दारूच्या बाटल्या व गुटखा पुड्या खाऊन सर्व शाळेच्या वाट्यावरती थुंकलेले आहे, भिंतीवरती पण थुंकलेले आहे. त्यावेळेस येथे चव्हाण सर व शालेय कमिटीचे उपाध्यक्ष गणेश मिसाळ हे पण उपस्थित होते. त्यांनी शाळेची पाहणी केली असता शाळेच्या परिसरामध्ये दारूच्या बाटल्या, पत्ते व गुटखा पुड्या पडलेल्या आहे व पुड्या खाऊन तेथेच थुंकलेले आहे. त्यामुळे शाळेच्या आजूबाजूला किराणा दुकानामध्ये गुटखा पुड्या विकल्या जातात असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे व रस्त्याच्या कडेला काही ठिकाणी दारू पण विकली जाते. त्यामुळे ग्रामस्थांचे व शाळेचे शिक्षकांचे म्हणणे असे आहे की शाळेच्या परिसरातील आजूबाजूला असणाऱ्या किराणा दुकानातील गुटखा पुड्या विक्र्यावरती कारवाई झाली पाहिजे व गुटखा बंद झाला पाहिजे असे ग्रामस्थांची मागणी आहे. रोडवरती खुलेआम दारू विक्री केली जाते पण बंद झाली पाहिजे असं सर्व गोळवाडी ग्रामस्थांचे म्हणणे आहे. लवकरात लवकर यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे असे पुन्हा शाळेवरती कोणतेही पत्ते व दारू गुटखा पुड्या खाल्ल्या नाही पाहिजे. त्यामुळे गोळवाडी गावातील ज्या ज्या किराणा दुकानामध्ये गुटखा विकला जातो त्यांच्यावरती कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे.
जिल्हा परिषद शाळा गोळवाडी येथील मुख्याध्यापक मॅडम ठीक आहे मॅडम यांना विचारतात. मॅडम, तुम्ही शाळेत कधी आलता?
आम्ही बारा तारखेला शाळेत आलो होतो. बारा तारखेला आम्हाला शाळेत पुस्तक आलेली होती. तर पुस्तक आल्यानंतर आम्ही पुस्तकं शाळेमध्ये टाकून घेतली. त्यानंतर इथं बघितलं तर इथं घाणच होती. त्यानंतर आम्ही पुस्तक वाटप पूर्ण केंद्रांतर्गत शाळांचे पुस्तक वाटप करण्यासाठी इथं आला असता तिथं खूप घाण होती. मग आम्ही सर्व पाणी टाकून इथं साफसफाई करून घेतली. आणि त्यानंतर आम्ही आज चौदा तारखेला सुद्धा आलो तर चौदा तारखेला सुद्धा पुन्हा गुटखा खाल्लेला, प- पुड्या पडलेल्या, पत्त्यांचा डाम आणि पत्ते विस्कळीत झालेले असे जागोजागी पत्ते पडलेले इथं आहे.
पत्ते ते दाखवतो.
तर मी अध्यक्ष आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपाध्यक्षांना फोन केला असता ते पण इथं आलेले आहे. तर त्यांच्याशी आपण बोलू शकतो.
शालेय कमिटीचे उपाध्यक्ष गणेश मिसाळ, शाळेमध्ये ही पत्त्याची गुटख्याची घाण झाली, त्यावर तुम्ही कोणाला काही तक्रार केली होती का नाही?
मॅडमने पहिले तक्रार दिली होती आमच्याकडे, पण त्याच्यावर अजून काही कोणा काही रिस्पॉन्स केलाच नाही. सरपंच त्यांनी सुद्धा काही नियंत्रण नाही. कॅमेरा बसला होता, कॅमेरा सुद्धा चोरी गेला इथून. शाळेवर कॅमेरा बसला होता.
सरपंचाला फोन केलेला आहे.
सरपंचाकडे तुम्ही तक्रार केली का?
सरपंचाकडे तक्रार केलेली आहे, त्यांनी कॅमेरा बसवला तिथं, पण तो चोराने परत कॅमेरा सुद्धा चोरी करून घेऊन गेले ते.
हां. आता हे प इथं शाळेत पत्ते पडलेले, गुटख्याचे डाग पडलेले, पलीकडे सर म्हणे दारूचे बॉटल पडलेले आहे, मग त्याची तुम्ही कोणाला चौकशी केली का नाही?
खाल्लं
का तुम्हाला कोणी इथं दिसलं होतं का नाही?
नाही. इथे रात्री डाव चालवतो, तो रात्री दहाच्या नंतर चालवतो. तिथं कोणी रात्री येतच नाही कोणी, लाईट राहत नाही इकडे, तर मग कळत नाही इकडे कोणी.
आपण इथं चव्हाण सर पण आहे, चव्हाण सरांना पण विचारू. चव्हाण सर, हे घाण तुम्ही बारा तारखेला शाळेत आले होते त्यावेळेस तुम्ही साफसफाई केली होती का?
हो, काल काय झालं, काल पुस्तक वाटप वगैरे आम्ही केलं. पुस्तक वाटप केल्यानंतर परत आम्ही एक पाणी टाकून झाडून वगैरे घेतलं, स्वच्छता केली. आणि आपण समोर बघता तर आम्ही तिथे तणनाशक वगैरे गावातील एका व्यक्तीमार्फत मारून घेतलेला आहे तो आणि स्वच्छता केली. त्यानंतर आज सकाळी आलो तर परत हे पत्ते आणि गुटख्याचे पुडे असतील, तंबाखूचे पुडे असतील, ह्या दिसतात. आणि हा प्रश्न फक्त काही आजचा नाही, दर शनिवार रविवार झाला की परत परिस्थिती अशी होती आणि सोमवारी पुन्हा ही परिस्थिती जशी जशी आपल्याला दिसायला मिळते.
म्हणजे चा- शाळा रा- असते तोपर्यंत क्लिअर असते आणि शनिवार रविवार सुट्टी असते त्यावेळेस
शनिवार रविवारी सर्रास इथं गुटखा खाल्लेला, पिचकाऱ्या मारलेल्या, त्यानंतर पत्त्याचे डाव, याच्या पाण्याच्या बॉटल असतील किंवा दारूच्या बॉटल असतील, त्यानंतर सोड्याच्या बॉटल असतील. आपण इथं बघू शकता किती सोड्याच्या बॉटल आणि ते पडलेल्या आहेत.
आडा धरा, आडा आडा फोन आडा.
आणि आपण
त्याच्यावर तुमची गावकऱ्याकडे काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की ह्या जे टवाळखोर व्यक्ती आहे, शाळा हे विद्येचं मंदिर आहे, इथे असे प्रकार झाले नाही पाहिजे. आणि हे सगळं सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नाही आहे. कारण शाळेचा जो गेट आहे तो मेन गेट तुटलेला आहे, तिथून उड्या मारून लोक, मुलं जे आहेत, लोक असतील किंवा मुलं असतील टवाळखोर, ते येतात, तिथं पत्ते खेळतात, त्यानंतर असे अस्वच्छता निर्माण करतात.
गाई सुद्धा बांधतात बरं का.
धन्यवाद सर.